सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, लोकसंपर्क ठेवा, येणाऱ्या निवडणुकीत पक्षाला निश्चितच घवघवीत यश मिळेल, असं प्रतिपादन केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी श्रीगोंदा या ठिकाणी भाजपाच्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाच्या आढावा बैठकीत केलं. आमदार बबनराव पाचपुते यांनी मतदारसंघात पाण्यापासून सर्वच प्रश्न सोडवले. आपण सामाजिक बांधिलकीतून काम करतो असं सांगून लोकसभा निवडणुकीच्या वेळी वेगळी परिस्थिती होती, त्यामुळं मताधिक्य घटलं. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात विक्रमसिंह पाचपुते आणि टीम लक्ष ठेवणे, त्यामुळं मतदार पुन्हा एकदा त्यांना संधी देणार आहेत असा विश्वासही रक्षा खडसे यांनी व्यक्त केला.
पक्षश्रेष्ठींकडनं आणि प्रदेशाकडनं मला नगर जिल्ह्यातल्या 6 विधानसभेचा प्रवासाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आज त्याच्यापैकी आज 3 विधानसभा मी केल्या, उद्या 3 करणार आहे. आणि आपल्यालाही सगळ्यांना माहीत आहे की येणाऱ्या पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका या कधी पण जाहीर होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने प्रत्येक मतदारसंघामध्ये संघटनेच्या माध्यमातून आपली कशी तयारी आहे, काय करायची गरज आहे किंवा आपल्या कार्यकर्त्यांचे मतं काय आहे ते जाणून घेण्यासाठी प्रदेशाने मला आज इथे पाठवलेलं होतं. आणि त्या अनुषंगाने आज आपले इथले स्थानिक आमदार, आपले नेते पाचपुते साहेबांच्या उपस्थितीमध्ये, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, सगळे आमचे कार्यकर्ते असतील, महिला मोर्चाचे आमचे सगळे पदाधिकारी असतील, युवा मोर्चा सगळे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय शांतते पद्धतीने अतिशय व्यवस्थितपणे ही बैठक आज पार पडलेली आहे. कार्यकर्त्यांनी आपले आपले मतंसुद्धा मांडले आणि संघटनेच्या अनुषंगाने खूप चांगली व्यवस्था इथे आमची उभी आहे आणि मला विश्वास आहे की खूप ही जागा आमची परत तिसऱ्यांदा, आता परत साहेब इथून जे कोणी उमेदवार राहतील आपले पक्षाचे ते निवडूनच येतील. साहेब पाचपुते साहेब नक्कीच खूप चांगलं काम या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून उभं राहिलेलंच आहे. पण कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना कुठेही ओव्हर कॉन्फिडन्स होता कामा नये याची सुद्धा काळजी घेण्याच्या सूचना आज आम्ही कार्यकर्त्यांना दिलेल्या आहे. ज्या काही शासनाच्या योजना, केंद्र असेल राज्य सरकारच्या योजना त्या तळागाळापर्यंत पोहोचल्या आहे की नाही, कुठे काय अडचण आहे याची सुद्धा दक्षता घेण्याच्या संदर्भात मी आज कार्यकर्त्यांशी चर्चा केली. असं उमेदवार ठरवायचा मला अधिकार नाही किंवा मी आज त्याच्यासाठी आलेली पण नाही आहे. मी आधीच शब्द वापरला की संघटनेची बैठक आहे. शेवटी कोणाला उमेदवार द्यायचं, कोण उमेदवार राहील नाही राहील हा पक्षश्रेष्ठींचा विषय. त्या प्रक्रियेमध्ये आज तरी मी नाही आहे, मला आज जी जबाबदारी ते मी पार पाडली. पाचपुते साहेब आज सिटिंग आमदार आहे, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, नक्कीच त्यांची सुद्धा इच्छा आहे ना ते कंटिन्यू पण होऊ शकतं. अजूनही कोणी इच्छुक उमेदवार असू शकतं, त्याच्यात दुमत नाही. इच्छा ठेवणं काही काही गैर चुकीचं आहे अशातलं नाही आहे, पण शेवटी तो निर्णय पक्षाचा आहे आणि कार्यकर्ता म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला आपली आपली जबाबदारी पार पाडणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. सांगेल की या विषयाबद्दल नक्कीच आज त्याच्या वेदना महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे, कारण की शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपले दैवत आहे. जी घटना घडली ती दुर्दैवी घटना घडली, पण याचा अर्थ असाही नाही आहे की विरोधकांनी त्याच्यावर राजकारण करावं. काल आपण बघितलं असेल की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि आज स्वतः प्रधानमंत्री साहेबांनी स्वतःहून माफी मागितलेली आहे, कारण की शेवटी आज आपलं दैवत आहे. आता प्रत्येकजण कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय तो कोणतं चांगलं कार्य करत नाही किंवा ते होऊही शकत नाही. म्हणून याचं विरोधकांनी कुठेही राजकारण न करता, ठीक आहे, आज काय कारणं असतील नसतील आज सरकार त्यांच्या माध्यमातून शोधतंय, पण अशा कुठे ना कुठे आस्थेच्या विषयामध्ये राजकारण होता कामा नये असं माझं व्यक्तिगत मत.
याप्रसंगी माजी नगरसेवक शब्बीर बेपारी आणि सहकाऱ्यांनी तसेच विविध गावातील कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. विक्रमसिंह पाचपुते यांनी केलेल्या कामांचा आढावाही नामदार रक्षा खडसे यांनी घेतला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.